फ्लाय नाईन्टी वनचे अधिकारी विमानतळावर, जिल्हा प्रशासन पाठवणार प्रस्ताव. ओडिशा आणि आसामच्या धर्तीवर विमानसेवा. फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सोमवारी solapur विमानतळाची पाहणी केली असून सोलापुरातील विमानसेवा सुरू करण्यासाठी ही कंपनी सकारात्मक आहे. दुसरीकडे उडान योजनेतून विमानसेवा सुरू करण्यासाठी वेळ लागणार असल्याने राज्य सरकारच्या मदतीने त्यापूर्वीच विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यासाठी जिल्हा प्रशासन राज्य सरकारला प्रस्ताव पाठवणार आहे. कोल्हापुरातून राहुल गांधी फुंकणार विधानसभेचे रणशिंग. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे येत्या शुक्रवारपासून कोल्हापूर दौऱ्यावर येणार असून त्यांच्या हस्ते शुक्रवारी कसबा बावड्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण व शनिवारी न्याय संविधान संमेलन होणार असल्याची माहिती खासदार शाहू छत्रपती व आमदार सतेज पाटील यांनी सोमवारी दिली. देशी गाय आता राज्यमाता गोमाता, मंत्रिमंडळाचा निर्णय, लगेच आदेशही जारी. भाजपकडून स्वागत. देशी गायींचे भारतीय संस्कृतीत वैदिक काळापासून असलेले स्थान आणि देशी गायींची एकूणच उपयुक्तता लक्षात घेऊन त्यांना यापुढे राज्यमाता गोमाता असे म्हटले जाईल, असा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोमवारी घेण्यात आला. लगेच त्यासंबंधीचा शासन निर्णय राज्य सरकारने काढला. बस स्थानकावर प्रवाशांचे दागिने आणि पैसे चोरणारी महिला अटकेत. ग्रामीण भागामध्ये काही दिवसांपासून बस स्थानकामध्ये प्रवाशांचे दागिने व पाकिटे चोरण्याचे प्रमाण वाढले होते. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी आपल्या अधिकाऱ्यांना गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सापळा रचून आरोपी उपा अशोक सांगळे वय पस्तीस, राहणार सोनारी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद हिला अटक केली. पाच तालुक्यांना आनंदाच्या शिध्याची प्रतीक्षा. गौरी गणपती सणानिमित्त शंभर रुपयात रेशन दुकानातील लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा वाटप करण्याचे आदेश सरकारने दिले होते. मात्र गौरी गणपतीच्या काळात शिधा वेळेत आलाच नाही. solapur जिल्ह्यातील महिला डॉक्टरची सदुसष्ट लाखांची फसवणूक, अटकेची भीती दाखवून सायबर गुन्हेगारांनी फसविले. अनोळखी कॉल आल्यास घाबरू नका, पोलिसांशी संपर्क साधावा. शहरातील नामांकित दवाखान्यातील एका महिला डॉक्टरला अटकेची भीती दाखवून सायबर गुन्हेगारांनी तब्बल सदुसष्ट लाख चोवीस हजार रुपयाला फसविले आहे. सायबर पोलिसात गुन्हा दाखल झाल्यावर यातील दोन संशयितांना पोलिसांनी अटक केली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा तपास करीत आहेत. कांद्याच्या दरात प्रति क्विंटल एक हजार रुपयांची घसरण. solapur बाजार समितीत सोमवारी दोनशे त्र्याऐंशी ट्रक लाल कांद्याची आवक. प्रति क्विंटल बत्तीसशे ते चार हजार पाचशे रुपयांचा भाव. कांद्याच्या दरात सोमवारी तारीख तीस रोजी प्रति क्विंटल एक हजार रुपयांची घसरण झाली आहे. solapur कृषी उत्पन्न बाजार समितीत झालेल्या कांद्याच्या लिलावामध्ये जुन्या लाल कांद्यांसह पांढऱ्या कांद्याच्या दरातही घसरण झाली.
रणजितसिंह मोहिते पाटील काँग्रेसमध्ये जाणार, महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील काँग्रेसमध्ये प्रवेश करू शकतात अशी चर्चा आहे. रोहित पवारांचा मतदारसंघ वगळून जयंत पाटील यांची जिल्ह्यात यात्रा, उभयतांमधील विसंवाद वाढला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांची शिवस्वराज्य यात्रा दोन दिवसांच्या नगर जिल्हा दौऱ्यावर होती. पक्ष जिल्ह्यातील जे संभाव्य मतदारसंघ लढवू इच्छित आहेत त्या मतदारसंघात प्रदेशाध्यक्षांची यात्रा गेली, तेथे त्यांनी सभा घेतल्या. श्रीकांत शिंदे यांच्या मेहुण्याला तिकीट दिलं तर पराभव नक्कीच, रामदास भाईंचा थेट मुख्यमंत्र्यांना इशारा. शिवसेनेत काय घडतंय? eknath shinde आणि त्यांच्या चिरंजीवाने एका नातेवाईकाला गुहागरमध्ये उमेदवार म्हणून दिला तर शिवसेना हे सहन करणार नाही, तर त्याला पराभवाचा सामना करावा लागेल हे सांगण्यासाठी कुणा जोशी नावाच्या ज्योतिषाची गरज नाही, असा इशारा शिवसेना शिंदे गटातील रत्नागिरीतील नेते रामदास कदम यांनी दिला आहे.